नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, रोजच्यासारखी एक स्माईल बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. हसत जगा म्हणजे दुःखांचा डोंगर हा हलका होतो किंवा जीवनाचा डोंगर हा हलका वाटतो आपल्याला आणि आपण पुढच्या पुढच्या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो. डिप्रेशनमधनं बाहेर येऊ शकतो, विचारचक्रात गुंतलेलो असो तिथनं बाहेर येऊ शकतो. म्हणून एक स्माईल स्वतःसाठी, ज्या ज्यावेळी निगेटिव्ह विचार मनामध्ये येतात त्या त्यावेळी एक स्माईल स्वतःसाठी हसत राहा, हेच आपल्याला आठवलं पाहिजे. म्हणूनच सांगते मी, माझा व्हिडिओ बघताना 10 मिनटं चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे. आज आगळा वेगळा विषय तुमच्या पुढे घेऊन आली आहे, तो म्हणजे चंद्रग्रह. जे मी तुम्हाला सांगते यंत्र मंत्र तंत्र याच्यातलं की मी यामध्ये प्रावीण्य आहे, तर तुम्हाला आता यंत्राचा उपयोग कसा करू शकता तुम्ही तुमचा तुम्ही घरच्या घरी, हे आपण बघूया. पत्रिकेतला चंद्र खराब झाल्यावर हे यंत्र आपल्याला वापरायचं आहे. आता पत्रिकेतला चंद्र खराब झाला आहे हे कसं ओळखायचं? आता मोठ्या मोठ्या भाषेत सांगितलं तर तुम्हाला कळणार नाही, म्हणून छोट्या भाषेत सांगते की ज्यावेळी मुलं आईपासनं दूर होतात, एखादं मूल आईपासनं दूर होतं, एखाद्या मुलाशी आईशी पटायचं बंद होतं, एखाद्या मुलाचं आईबरोबर सदानकदा भांडण होतं किंवा आई वाईट आहे असं वाटायला लागतं, त्यावेळी समजायचं की आपल्या आपल्या मुलांचा चंद्र खराब झालेला आहे म्हणून. त्याचप्रमाणे जर स्वतःला आपल्याला डिप्रेशन, कुठलीही व्यक्ती धरा तुम्ही घरातली, डिप्रेशन येत असेल, जांभया येत असतील, ओढ घेत असेल मन पाण्याकडं किंवा ज्या नको त्या भावना म्हणजे आत्महत्येच्या भावना मनामध्ये येत असतील, तर त्यावेळी सुद्धा चंद्र खराब झाला आहे असं समजावं. त्याचबरोबर मूड स्विंग होणं, लेडीजच्या बाबतीत हे फार वेळा घडत असतं, कायमच आपण ह्याला सामोरं जात असतो, हार्मोन्स चेंज असतात, पण पत्रिकेमध्ये किंवा ज्योतिषशास्त्र सांगतं की त्यावेळी चंद्र खराब झालेला असतो. की मिनिटात आपण हसत असतो, चांगलं व्यवस्थित चालू असतं, पण एखादा शब्द मनाला जो लागतो त्यातनं आपल्याला जे रडायला येतं किंवा जे डिप्रेशन येतं किंवा जो मूड स्विंग होतो तो लवकर काही आपला ताब्यात येत नाही. अशा वेळी सुद्धा तुम्ही चंद्र खराब झाला आहे असं ठरवावं. जी मुलं हुशार असतात, जी मुलं मागच्या वर्षीपर्यंत हुशार होती, त्यांचा आज केलेला अभ्यासच लक्षात राहत नाही, त्यावेळी समजायचं मुलाचा चंद्र हा आपल्या कमकुवत झालेला आहे. त्याचप्रमाणे अचानक शरीरातल्या पांढऱ्या पेशी कमी होणे, अचानक शरीरातल्या पांढऱ्या पेशी कमी होणे, त्या वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही या यंत्राचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर दारू सोडवण्यासाठी सुद्धा तुम्ही या यंत्राचा उपयोग करू शकता. तसंच लंग्समध्ये जे इन्फेक्शन होतं त्यासाठी सुद्धा चंद्र खराब होतो आणि त्यासाठी सुद्धा या यंत्राचा उपयोग तुम्ही करू शकता. त्याच प्रकारे ज्यांची जन्मतारीख 2 असेल किंवा सर्वाची बेरीज 2 येत असेल तर त्यावेळी सुद्धा ड्रायव्हर कंडक्टर नंबर जे आपण बोलतो ते येत असतील तर तुम्हाला दोन हा याचं हे चंद्राचं यंत्र हे तुम्हाला वापरलं पाहिजे. आता यंत्र कसं करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. यंत्र कधी पण सोमवारी करायचं आहे, सकाळी 6 ते 7 करायचं आहे, नाही तर मग संध्याकाळच्या वेळी करायचं आहे 9 ते रात्री 1 पर्यंत. सकाळी 6 ते 7 किंवा रात्री 9 ते 1 या वेळातच हे यंत्र बनवायचंय. आता या दोनातली सगळ्यात उत्तम वेळ कोणती? तर उत्तम वेळ शास्त्र सांगतं ही उत्तम वेळ आहे, पण चंद्र जर असेल त्यावेळी, सोमवारच्या वेळी चंद्र आहे त्याच वेळी जर आपण हे यंत्र बनवलं तर आपल्याला जास्त फायदेशीर ठरतं. जो आत्ताचा काळ चाललाय तो अमावस्या जाऊन पौर्णिमा यायच्या तोंडावर जेव्हा असती, जेव्हा चंद्र स्वतःच्या संपूर्ण ऊर्जेमध्ये असतो पौर्णिमा, आणि तिथनं दिसत राहतो आपल्याला, म्हणजे पौर्णिमा ते अमावस्या यामध्ये येणाऱ्या सोमवारी तुम्ही हे यंत्र बनवू शकता. आता यंत्र कशावर बनवायचं आहे? तुम्हाला जर एखाद्या मुलाला हे यंत्र वापरायला द्यायचं असेल तर भोजपत्रावर अष्टगंधानं हे यंत्र बनवायचं आहे. ही खूप अवघड गोष्ट आहे, ती सहजासहजी घडत नाही, म्हणून मग तुम्ही साधा पेपर सुद्धा घेऊ शकता. साधा पेपर घ्यायचा आहे आणि याप्रमाणे त्याच्यावर चौकट आखायची आहे. इथं आपण यंत्र बनवणार आहोत. व्यवस्थित कापून तेवढंच यंत्र घ्या. याच प्रकारे म्हणजे जितकं छोटं घेता येईल तेवढं छोटं घेतलं तरी चालेल, नाही तर या प्रकारे तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर या यंत्राबरोबर तुमचे राहू केतू सुद्धा शांत होणार आहेत आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित बॅलन्स होणार आहेत. सोमवारी करायचं आहे. लिहायला सुरुवात करताना 2 मिनिटं आधी ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. तोच जप करत करत हे यंत्र कंप्लीट करायचं आहे. तर आता वही पेन हातामध्ये घ्या आणि सुरुवात करा. आता उजवं डावं करण्यापेक्षा तुम्ही जो चौकोन आखला आहे त्यातल्या पहिल्या नंबरला, आता माझा या चौकोनाचा हा नंबर आला पहिला, तर इथून करा, इथून करा, जो तुमचा आकडा येत आहे, म्हणजे आपण लिहायला बसलो समोर तर डाव्या हाताला जो पहिला चौकोन येतो आपला, नीट लक्षात घ्या, डाव्या हाताला जो पहिला चौकोन येतो आपला तिथनं 3 आकडे, पुन्हा 3 आकडे आणि पुन्हा 3, हा क्रम आहे. इथं चुकायचं नाहीये, कसं पण लिहायचं नाहीये, म्हणून मी एवढी समजावून तुम्हाला सांगत आहे. आपण लिहायला वही पेन घेऊन पुढं बसलो, आपल्या डाव्या हाताचा पहिला जो हा येणार आहे तिथनं आकडे लिहायला सुरुवात करायचे. तर लिहा आता, वरती लिहा चंद्र आणि सोमाय नमः, चंद्र आणि सोमाय नमः हा एवढंच 2 शब्द लिहा. त्याच्यानंतर पहिल्या चौकटीमध्ये येणारे आपले 7, इंग्लिशमध्ये आकडे लिहिले, मराठीत आकडे लिहिले तरी चालेल. मराठी अतिउत्तम, यंत्र हे मराठी अक्षरांनीच बनवावं, त्यामुळं मराठी अक्षरं लिहिली तर जास्त छान. तर पहिल्या चौकटीमध्ये लिहा डाव्या हातापासून सुरुवात करून 7, दुसऱ्या 2 आणि तिसऱ्या 9. नंतरच्या ह्याच्यामध्ये लिहा 8, 6, 8, 6 आणि 4. तिसऱ्या ह्याच्यामध्ये लिहा पहिला 3, 10 आणि 5. घाई झाली असेल मागं व्हिडिओ घेऊन ऐका, एकदा परत सांगते. पहिली चौकटीपासनं डाव्या हातापासनं सुरुवात करताना 7, 2, 9, 8, 6, 4, 3, 10, 5. संपलं यंत्र इथंच. आता कोणत्या पेननं लिहायचंय, कोणत्या कागदावर लिहायचंय, तर पांढराच कागद घ्या आणि त्याच्यावर हिरव्या पेननं लिहा. बाकी कोणतंही हे वापरू नका, हिरव्या पेननं लिहिलं बास आहे, हिरव्या पेननंच लिहा. आता हे जे आपलं कापून झालेलं आहे ते एका पांढऱ्याच कापडावरच, नवा पीस घ्या, अगर नवं कापड घ्या, नवं असावं एवढं लक्षात ठेवा. त्याच्यावर हे यंत्र ठेवा जे तुम्ही तयार केलेलं आहे कागदाचं, ते कसल्याही प्रकारच्या कोऱ्या कागदावर तुम्ही हे यंत्र करू शकता. आता त्यातला हळदी, कुंकू, साखर आणि तांदूळ या गोष्टी व्हायच्या आहेत आणि ओम नमः शिवायचा जप लावायचा करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळ देवापाशी बसून ओम नमः शिवायचा जप करता येईल तेवढ्या वेळ करा. देवाला प्रार्थना करा की या या मुलासाठी मी हे यंत्र तयार करत आहे, तर त्याचा फळ त्याला मिळू दे, त्याचा चंद्रग्रह मजबूत होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे आपण. आणि त्याच्यानंतर एखादं आपलं जे ह्याचं मशीन असतं मंत्राचं, कारण 1 लाख मंत्र ह्याच्यावर झाला तर हे सिद्ध होतं. आता माझ्याकडनं करून घ्यायचं तर मला तेवढा वेळ नाही आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे की जेव्हा त्याच्यावर 1 लाख जप झाला पाहिजे, मग तुम्ही काय करू शकता, आपला हे लावून ठेवायचा, ओम नमः शिवायचं मशीन लावून ठेवायचं असं, आणि त्याच्यापाशी देवापाशी राहू द्यायचं. दिवसभर ओम नमः शिवाय देवापाशी मशीन लावलं, आपोआप 1 लाखाचा जप होतो आणि मंगळवारच्या दिवशी तुम्ही हे ग्रहण करू शकता. आता ग्रहण करताना काय करायचं आहे, तर त्यावर जे आपण सगळं टाकलेलं आहे, तांदूळ असू दे, साखर असू दे, हळदी कुंकू काय जे आपण त्याच्यावर घेतलेलं आहे ते सगळं, आणि ते कापड, कापडामध्ये ते सगळं बांधायचं, त्यात एक मुठभर तांदूळ, मुठभर साखरेची भर घालायची, ते बांधायचं. आणि हे यंत्र पूर्णपणे पॉवरफुल झालेलं यंत्र तुम्ही मुलांच्या स्टडी टेबलवर ठेवू शकता, ताईत करून ताईतमध्ये अडकून घालू शकता, त्यांच्या पुस्तकात ठेवू शकता, त्यांच्या समोर ठेवू शकता. ज्या मुलाचा चंद्र खराब झाला आहे त्याच्या जवळ कुठंतरी हे ठेवा, म्हणजे त्याचा चंद्र हा बलवान व्हायला मदत होईल, किंवा लेडीज असतील त्यांचाही चंद्र बलवान व्हायला मदत होईल. आता त्या पांढऱ्या कापडामध्ये ठेवलेल्याचं काय करायचं, तर ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं, म्हणजे साखर हे सगळं माशांना जाऊन राहिलेले ग्रहसुद्धा आपले मजबूत होतील. कापडसुद्धा सोडून दिलं तरी चालेल, सोडायची सोय नसेल तर कापड घरी आणा, मात्र मुंग्यांना आणि ह्यांना पाण्यामध्ये ते सोडून द्या. पाण्यात शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली सोडा, जिथं छोटेसे जीव येऊन ते खाऊन जातील, म्हणजे आपल्याला त्याचं फळ मिळेल.
आणि त्याहीपेक्षा काहीच नाही आहे तुमच्यापाशी तर गरीबाला शनी महाराजांच्या देवळाच्या पुढं जे बसले असतील त्यांना ते दान करा. महादेवाच्या देवळाच्या बाहेर जे बसलेले असतील त्यांना ते दान करून टाका. तिन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत आता मी. आता हे यंत्र बदलायचं का? तर एक वर्ष हे यंत्र बदलायचं नाही. यंत्र तुमच्या ताईतमध्ये असू दे, यंत्र कुठंही असू दे, तुम्हाला बदलायचं नाही. तुम्हाला जी पद्धत आवडेल, रोज उशाखाली ठेवू शकता यंत्र, असं करून लॅमिनेशन करून तुम्ही उशाखाली ठेवू शकता, स्टडी टेबलवर ठेवू शकता, ताईत करून गळ्यात घालू शकता, जी तुमची इच्छा दप्तरात ठेवू शकता, कुठंही ठेवू शकता. एक वर्ष हे यंत्र तुम्ही वापरू शकता. पिरियड असताना जवळ ठेवलं तर चालतं का? हो, चालतं. दुसरी गोष्ट, स्मशानभूमीमध्ये जाताना तो ताईत असला गळ्यात तर काय करायचा? त्याला रेकीसारखाच नियम आहे, काढून टाकून द्यायचं, कारण तिथल्यासारख्या निगेटिव्ह ऊर्जा कुठेही नसतात, त्यामुळं ते ठेवायचं नाही. एक वर्षांनी हे तुम्ही पुन्हा याच पद्धतीनं करू शकता. तर ज्या मुलांचं, ज्या आईचं मुलांचं नातं बिघडलं आहे, ज्यांना डिप्रेशन आहे, ज्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येतात, जे सदा न कदा विचारामध्ये गुंतलेले असतात, त्यांचं कामात लक्ष लागत नाही, ज्यांचे मूड स्विंग होतात, या सर्वांचा चंद्र खराब झालेला असतो, त्यामुळंच हे होत असतं. तर हा छोटासा उपाय करून बघा. करायला तुम्हाला वेळ लागेल, पण तुम्ही तुमच्या हातानं केल्यावर तुम्हाला त्याच्यातलं सर्व काही फळ चांगल्या प्रकारे मिळेल. तर करा यंत्र आणि वापरा. कसा वाटला हा व्हिडिओ हे जरूर कळवा. वरती दिलेल्या नंबरवरती ब्रेसलेट अजून काही असेल त्याचं बुकिंग करा. 2 दिवस जर मी ऑनलाईन नाही आले तर काळजी करू नका, मी थोडीशी बाहेर चाललेली आहे, मला जमेल तेवढं काम मी करेल, नाही तर आल्यावर फटाफट सगळ्यांची कामं होतील. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.